नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, हा आठवडा खूप महत्वाचा आहे. या आठवड्यामध्ये वर्षातला सर्वात मोठा आणि महत्वाचा आठवडा ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. याच आठवड्यामध्ये टाटा कॅपिटलचा पंधरा हजार कोटीचा आयपीओ ओपन झालाय. मित्रांनो, मला वाटतं की तुम्ही प्रत्येकाने या आयपीओला अप्लाय करायला पाहिजे. त्याचबरोबर मित्रांनो, आता एल जी इलेक्ट्रॉनिक्स इंडियाचा आयपीओ देखील ओपन होतोय. त्याची देखील साईज जवळपास अकरा हजार कोटी रुपयांची असलेली दिसून येतोय. साधारणतः सत्तावीस हजार कोटी रुपये मार्केटमधून उभे करण्यात येणार आहेत आणि एक अंदाज लावला जातोय मित्रांनो, इतक्या मोठ्या प्रमाणावरती या आयपीओला सबस्क्रिप्शन मिळणं आपल्याला अपेक्षित आहे, ज्यामुळे मार्केटची दशा आणि दिशा बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही. आतापर्यंत मित्रांनो नऊ खूप मोठे आयपीओ आले आहेत, ज्याची साईज साधारणतः दहा हजार कोटीपेक्षा जास्त होती. त्यापैकी सहा आयपीओ ऑक्टोबर महिन्यामध्ये आले आहेत. याला सिजनॅलिटी म्हणा किंवा नवरात्रीचा शुभ माहोल असं देखील म्हणा. भारतीय कंपन्यांना असं वाटतंय की हा आयपीओ लॉन्च करण्यासाठी बेस्ट महिना आहे. मित्रांनो, आता आपण बोलूया एल जी इलेक्ट्रॉनिक्स इंडियाच्या आयपीओ बद्दल. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण हा कंटेंट तयार करण्यासाठी खूप कष्ट घ्यावं लागतंय आणि तुमची एक लाईक माझ्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर मोटिवेशन देखील म्हणून काम करते. मित्रांनो, या कंपनीचं पहिल्यांदा आपण बॅकग्राऊंड समजून घेऊया. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये कंपनीची स्थापना झाली आहे. ही कंपनी होम अप्लायन्स आणि कंझ्युमर इलेक्ट्रॉनिक्सचे उत्पादनं बनवते. मित्रांनो, ही भारतातील आघाडीच्या ब्रँडपैकी एक कंपनी आहे. मोबाईल सोडलं तर ऑलमोस्ट सर्व इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन ही कंपनी बनवते. मित्रांनो, या कंपनीला भारतीय मार्केटमध्ये जवळपास अठ्ठावीस वर्षाचा अनुभव आहे. मित्रांनो, एकोणीसशे सत्त्याण्णव ला या कंपनीची स्थापना झाली आहे. कंपनीचं मुख्यालय जर बघायचं झालं तर उत्तर प्रदेशमधील नोएडा या ठिकाणी आहे. मित्रांनो, ग्रेटर नोएडा आणि आपल्या पुण्यामध्ये कंपनीचं प्रोडक्शन युनिट आहे. त्याचबरोबर ह्या कंपनीचा मुख्य व्यवसाय जर बघितला तर होम अप्लायन्स हे खूप इम्पॉर्टंट आयटम आहे, ज्याचं उत्पादन करते. त्याचबरोबर कंझ्युमर इलेक्ट्रॉनिक्स देखील उत्पादन करते. मित्रांनो, या कंपनीचं गेल्या तीन वर्षाचे आकडे जर पाहिले तर ते खूप इंटरेस्टिंग आहे, ते पहिल्यांदा लक्षात घ्या. कंपनीने डिव्हिडंड देखील डिक्लेअर केला आहे. एकूण पाहता कंपनीचं फायनान्शियल परफॉर्मन्स जे आहे ते खूप स्ट्रॉंग असल्याचं दिसून येते. मित्रांनो, आपल्याला काही इम्पॉर्टंट आकडे देखील या ठिकाणी समजून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या आयपीओच्या संदर्भात एक बेसिक माहिती तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा ऑफर फॉर सेल आहे हे पहिल्यांदा लक्षात घ्या. इश्यूची साईज जर बघायचं झालं तर जवळपास अकरा हजार सहाशे सात कोटी रुपयाचा आहे. प्राइस रेंज जे आहे ते एक हजार ऐंशी ते अकराशे चाळीस रुपये प्रति शेअर ठेवण्यात आले. यामध्ये एकूण शेअरची संख्या जर बघायची झाली तर जवळपास दहा पॉईंट अठरा कोटी इतके शेअर्स आहेत, म्हणजे जवळपास पंधरा टक्के स्टेक विकण्यात येणार आहे. मित्रांनो, सात ऑक्टोबर ते एक नऊ ऑक्टोबरच्या दरम्यान हा आयपीओ ओपन होतोय. एनएसई आणि बीएसई या दोन्ही ठिकाणी या स्टॉकचं लिस्टिंग होणार आहे. मित्रांनो, साधारणतः दहा ऑक्टोबरच्या आसपास तुम्हाला हा आयपीओ मिळाला किंवा न मिळाला समजेल. यामध्ये तेरा ऑक्टोबरला तुमच्या डिमॅटमध्ये शेअर्स रिफंड क्रेडिट होतील. त्याचबरोबर आयपीओ जर नाही मिळाला तर त्याची अमाऊंट देखील रिफंड होईल. मित्रांनो, साधारणतः ह्याचं लिस्टिंग जे आहे ते चौदा ऑक्टोबरला होणार आहे. मित्रांनो, यामध्ये एक मुद्दा आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. O F S offer for sale म्हणजे काय?
ज्यावेळेला एक्झिस्टिंग इन्व्हेस्टर आपला स्टेक विकतात आणि कंपनीमधून बाहेर पडतात त्याला ओएफएस असं म्हणतात. ते जे कंपनीचे मालक आहेत या ठिकाणी प्रॉफिट बुक करून बाहेर पडत आहेत, नवीन कंपनीला या ठिकाणी पैसा मिळणार नाहीये. त्यामुळं या ठिकाणी या आयपीओला कशा पद्धतीचा रिस्पॉन्स मिळतोय हे बघणं देखील गरजेचं आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मित्रांनो, कंपनीचे फायनान्शियल आपल्याला बघणं गरजेचं आहे, कारण आपण ज्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला निघालोय त्या कंपनीचा बिझनेस नेमक्या कशा पद्धतीचा आहे, फायनान्शियल डेटा कसा आहे हे देखील आपण समजून घेऊ. टोटल असेट जर बघायचं झालं तर दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस दरम्यान पाचशे कोटीची घट झाली. मित्रांनो, ही घट मे बी कंपनीनं डिव्हिडंड दिल्यामुळे देखील झालेला असू शकते. सर्वात महत्वाचा कंपनीचा रेव्हेन्यू ग्रोथ चौदा टक्के असल्याला दिसून येतो, याचा अर्थ तो स्टेबल आहे, महसुलामध्ये वाढ होते, हे एक चांगलं फायनान्शियल इंडिकेटर आहे. पाटा जर बघायचं झालं प्रॉफिट आफ्टर टॅक्स, त्यामध्ये फोर्टी सिक्स पर्सेंटची वाढ आहे, नफा वाढतोय, हे एक मजबूत संकेत आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. कंपनीचं मार्केट कॅपिटलायझेशन जर बघायचं झालं तर जवळ सत्याहत्तर हजार तीनशे ऐंशी कोटी रुपये असल्याला दिसून येते. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड जे आहे ते फोर्टी टू पर्सेंटेज आहे, खूप चांगलं आहे, पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर रिटर्न ऑन नेटवर्थ जर बघायचं झालं तर ते देखील थर्टी सेव्हन पर्सेंटेज असल्याला दिसून येते. इबिटा मार्जिन देखील जवळपास बारा पॉईंट शहात्तर टक्के आहे. चांगलं ऑपरेटिंग पातळी जी आहे ती कंपनीनं मेंटेन केलेली आहे. सगळ्यात महत्वाचं, कंपनीवरती कुठलंही कर्ज नाही आहे. मित्रांनो, झिरो डेट कंपनी आहे, हा आपल्यासाठी खूप पॉझिटिव्ह सिग्नल आहे. कंपनीचा प्राइस टू अर्निंग रेशो जो आहे ज्याला ईपीएस असं देखील म्हटलं जातं, तो देखील बत्तीस असल्याला दिसून येतोय. मित्रांनो, बाकीच्या पियर्सचा ईपीएस जो आहे तो जास्त असल्याला दिसून येतोय. या कंपनीचा पीई रेशो थर्टी फाईव्ह आहे, याचं व्हॅल्युएशन देखील व्यवस्थित असल्याला दिसून येतं. एल जी इलेक्ट्रॉनिक्सचा आयपीओचा विचार करतो त्यावेळेस त्याच्या पियर्सचा स्टडी करणं देखील आपल्याला खूप गरजेचं आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि हा आपल्याला पियर्स सोबत कंपॅरिझन करत असताना हॅवल्स असेल, वोल्टास असेल, त्याचबरोबर ब्ल्यू स्टार असेल, या कंपन्यांचा या ठिकाणी विचार करावा लागेल. सर्व कंपन्यांशी कंपॅरिझन केलं तर ही कंपनी जी आहे ती ईपीएस आणि पीई रेशोच्या पातळीवरती नक्कीच सरस असलेली दिसून येते. त्यामुळे मित्रांनो ईपीएस चांगला आहे, ग्रोथ देखील स्ट्रॉंग आहे, कंपनीवरती कर्ज नाहीये, प्राइस टू बुक व्हॅल्यू थोडं एक्सपेन्सिव्ह आहे नाही असं नाही, पण मित्रांनो हा आयपीओ इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी बेस्ट आहे असं म्हटलं जातंय. मित्रांनो सध्या ग्रे मार्केटचा जर विचार केला तर जवळपास एकशे पन्नास ते एकशे ऐंशीच्या दरम्यान सुरू असलेलं दिसून येतोय, म्हणजे जवळपास बारा ते पंधरा टक्के प्रीमियमवरती ट्रेड करत आहे. मित्रांनो या ठिकाणी इन्व्हेस्टरच्या इमोशन देखील तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे, इन्व्हेस्टरच्या इमोशन देखील समजून घेणं गरजेचं आहे. ग्रे मार्केटमधला प्रीमियम जो आहे तो पॉझिटिव्ह आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला लिस्टिंग गेन देखील होणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर संस्थात्मक गुंतवणूकदारांमध्ये प्रचंड मोठा उत्साह आहे. त्याचबरोबर भारतातला हा सर्वात मोठ्या आयपीओ पैकी एक आयपीओ आहे. मित्रांनो एल जी इलेक्ट्रॉनिक्स इंडियाचा भारतीय बाजारपेठेसाठी एक गेम चेंजर आयपीओ आहे. मोठी साईज असल्यामुळं या ठिकाणी अलॉटमेंट मिळण्याचा चान्स देखील जास्त आहे. मित्रांनो तुम्हाला हा आयपीओ कसा वाटतोय कमेंट्स करून सांगायला विसरू नका.
अजूनपर्यंत आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज पहिल्यांदा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला डीमॅट अकाउंट ओपन करायचं असेल, म्युच्युअल फंडामध्ये इन्व्हेस्टमेंट करायचं असेल, हेल्थ इन्शुरन्स घ्यायचं असेल, टर्म इन्शुरन्स घ्यायचं असेल, प्रॉपर फायनान्शियल प्लॅनिंग करायचं असेल, प्री रिटायरमेंट प्लॅनिंग करायचं असेल, आफ्टर रिटायरमेंट प्लॅनिंग करायचं असेल तर मित्रांनो युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा मोबाईल नंबर आहे, मला कधीही कॉल करा, तुम्हाला यासाठी प्रॉपर मार्गदर्शन केलं जाईल. त्याचबरोबर मित्रांनो कोणत्याही पद्धतीची मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यापूर्वी तुमचे फायनान्शियल ॲडवायझर सोबत एकदा जरूर डिस्कस करा. धन्यवाद.